मर्सिडीजपेक्षाही महाग घोडा, 15 कोटीच्या ब्रह्मोसने सारंगखेडा अश्व बाजार गाजवला. सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये गुजरातमधून आलेला ब्रह्मोस हा घोडा अवतरताच बाजारभर प्रचंड गर्दी उसळली आहे. या घोड्याची किंमत तब्बल 15 कोटी रुपये असल्याची चर्चा असून यामुळे तो देशातील सर्वात महाग घोड्यांपैकी एक मानला जातो आहे. ब्रह्मोस हा मारवाडी जातीचा, काळ्या रंगाचा, कपाळावर आकर्षक पांढऱ्या पट्ट्याचा, अत्यंत राजेशाही ठेवणीचा अश्व आहे. गुजरातचे नागेश देसाई यांच्या देसाई स्टड फार्मवर या घोड्याचे लहानपणापासून प्रीमियम पद्धतीने संगोपन करण्यात आले आहे. पुष्कर बाजारात या घोड्यासाठी 8 कोटींची बोली लागली होती, तरीही देसाई कुटुंबाने ब्रह्मोस विक्रीला नकार दिला आहे. 36 महिन्यांचा आणि तब्बल 63 इंच उंच असलेल्या ब्रह्मोस सध्या देशातील टॉप परफॉर्मन्स घोड्यांमध्ये गणला जातोय. ब्रह्मोसच्या देखभालीत सुमारे दररोज 15 लिटर दूध, पौष्टिक खाद्य, मसाज आणि ग्रुमिंगसाठी स्वतंत्र मजूर अशा विशेष सोयी आहेत. देशभरातील अनेक अश्व स्पर्धांमध्ये ब्रह्मोसने नंबर 1 घोडा म्हणून आपली छाप सोडलेली आहे. देसाई स्टड फार्मवर ब्रह्मोसच्या बिल्डिंगमधून आत्तापर्यंत 10 पिल्ले तयार झाली असून या पिल्लांवर लाखोंच्या वर बोली लागलेली आहे. ब्रह्मोसच्या अपार लोकप्रियता, किंमत आणि राजेशाही थाटामुळे यंदाच्या सारंगखेडा घोडेबाजाराचे संपूर्ण आकर्षण याच घोड्याभोवती केंद्रित झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Sarangkheda.